चला करूया आज खरवस. तर त्यासाठी एका बाउलमध्ये 1 कप मी चिकाचं दूध घेतलेलं आहे. आता हे पहिल्या दिवशीचं चिकाचं दूध असल्यामुळे मी त्यामध्ये 2 कप रूम टेम्परेचरवरील म्हशीचं दूध ओतून घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवशीचं असेल तर 2 कप चीक आणि 1 कप साधं दूध वापरावं. 1 कप साखर घालून दुधामध्ये छानपैकी विरघळल्यानंतर आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून अशा प्रकारच्या एका पसरट भांड्याला थोडंसं पाणी लावून त्यामध्ये हे दूध ओतून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये हे चिकाचं भांडं ठेवून आता आपण मध्यम आचेवरती 20 मिनिटं छानपैकी चीक वाफवून घेतलेला आहे. भांडं पूर्णपणे थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये मी 4 तास छानपैकी हा चीक सेट करून अशा प्रकारे त्याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्या ठिकाणी झटपट असा साखरेचा खरवस तयार. धन्यवाद.